रायगड लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनिल तटकरे हे प्रचंड मतांनी विजयी झाले आहेत. या निवडणुकी निकालाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. प्रत्येक मतदारसंघातून पहिल्या फेरीपासून आघाडी घेत सुनिल तटकरे यांनी अनंत गीते यांचा पराभव करून प्रचंड मताधिक्य मिळवलं असल्याने महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. महायुतीतील घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर मी ही निवडणूक लढवली आणि विकास कामांच्या जोरावर जनतेने मला कौल दिला. या सर्व जनतेचे मी ऋणी आहे, असे सुनील तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
माझी पहिली प्रतिक्रिया हीच आहे की रायगड रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेने आणि विशेष करून महायुतीतील घटक पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे या सर्वच कार्यकर्त्यांनी घेतलेली अतिप्रचंड मेहनत आणि माझ्या विकासाच्या मुद्द्यावरती जी निवडणूक मी लढवली त्याला एक अभूतपूर्व असं यश जनतेने दिलेलं आहे. मी जनतेचं आयुष्यभर ऋणी त्या ठिकाणी राहीन. नाही, असं आहे की माझे सहकारी रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले, महेंद्रशेठ दळवी या साऱ्या शिवसेनेच्या नेत्यांनी प्रचंड प्रमाणावरती मेहनत त्या ठिकाणी घेतली. रविशेठ पाटील, धैर्यशील पाटील, केदार साठे, डॉक्टर विनय नातू, भारतीय जनता पक्षाच्या आमचे सतीश धारप या सर्वांनीच प्रचंड प्रमाणावरती मेहनत त्या ठिकाणी निश्चितपणाने घेतलेली आहे. काही मतदारसंघातले इक्वेशन काही वेळेला वेगळे राहतात, काही प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी कदाचित कमी पडलो असू, पण त्या साऱ्याची कसर विधानसभेला भरून काढू. आता त्यांना यश आलं आहे का अपयश आलं ते तुम्ही त्यांना विचारलेलं बरं, पण मला आज नक्की त्या ठिकाणी सांगायचं आहे की माझ्या यशामुळे मीनाक्षीताईच्या आत्म्याला शांती मिळाली असेल.
चलो, ओके ओके.